तुम्ही कधी उकळत्या पाण्यामध्ये टोमॅटो आणि कांदा घालून पाहिलंय का? अर्थात नसेल पाहिलं तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati, Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तरी ते पाहू शकता तुम्ही, मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. टोमॅटोसुद्धा छोटे आहेत, त्यामुळे या ठिकाणी मी 2 टोमॅटो वापरलेले आहे. तर टोमॅटो आपल्याला असे लालबुंद पाहून घ्यायचे आहेत. तर इथे मी कांदा कट करून घेते. तर कांदा फक्त आपल्याला सोलून घ्यायचा आहे, पूर्णपणे कट नाही करायचा. अख्खा कांदा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. मी फक्त कांदा सोलून घेते. तरी ते पाहू शकता तुम्ही, मी कांदा सोलून घेतलेला आहे. तर थोडा काळा बुरशीचा कांदा होता तर मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर कांदा कट करून झालेला आहे. त्यानंतर एका साईडला पाणीसुद्धा उकळलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. अगदी हळूच कांदा पाण्यामध्ये सोडा, नाही तर पाणी हातावर येईल. तर इथे मी 2 कांदे पाण्यामध्ये सोडल्यानंतर आपल्याला दोन्हीसुद्धा टोमॅटो पाण्यामध्ये सोडायचे. आज आपण भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तुमच्या वळखीचीच रेसिपी आहे, पण करण्याची पद्धत ही पूर्ण वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर पाण्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला 2 ते 3 मिनटं पाण्यामध्ये कांदा आणि टोमॅटो उकळून घ्यायचा आहे. तरी ते पाहू शकता तुम्ही, 2 ते 3 मिनिटात टोमॅटोची साल अगदी निघालेली आहे, त्यामुळे अगदी हे व्यवस्थित पाण्यामध्ये उकडलेले आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि टोमॅटो आणि कांदा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आधी आपण टोमॅटोची वरची साल काढून घ्यायची आहे. अगदी झटपट ही साल निघाली जाते, कारण आपण टोमॅटो पाण्यामध्ये उकळून घेतलेले आहेत त्यामुळे. तर इथे मी दोन्हीसुद्धा टोमॅटोंची साल काढून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना, तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला उमेद देऊन जातं. तरी ते पाहू शकता तुम्ही, मी दोन्हीसुद्धा टोमॅटोंची साल काढून घेतलेली आहे. टोमॅटोची साल काढून घेतली की त्यानंतर आपल्याला टोमॅटो आणि कांदा कट करून घ्यायचा आहे. तर थोडंसं या ठिकाणी गरमच आहे, पण मी कट करून घेतलं की लगेच ते थंड होईल. तर इथे मी कांदासुद्धा कट करून घेते. आपल्याला कांदा मोठा मोठाच कट करून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा लवकर थंड होईल. इथे मी ही रेसिपी 3 माणसांसाठी बनवणार होते, त्यामुळे 2 कांदे आणि 2 टोमॅटोंचा वापर केलेला आहे. तुम्हाला किती जणांसाठी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही कांदा आणि टोमॅटो घेऊ शकता. तर इथे मी कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी टोमॅटोसुद्धा कट करून घेते आणि आपल्याला कांदा आणि टोमॅटो थंड करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, कांदा आणि टोमॅटो थंड झालेला आहे. त्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कट केलेला कांदा आणि टोमॅटो घालायचा आहे.
त्यानंतर आपल्याला 7 ते 8 काजू घालायचे आहे. काजू घातल्यानंतर थोडंसं आपल्याला आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि बारीक असं आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही काजूच्या ऐवजी जी मगजबी मिळते बाजारात तीसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर इथे पाहू शकता बारीक असं वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. तर चला वाटलेलं वाटण एका साईडला ठेवून देऊया. इथे मी पनीर घेतलेलं आहे, तर आपल्याला पनीर कट करून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणताल ही तर पनीरची भाजी आम्हीसुद्धा बनवतो, पण मी तुम्हाला आधीच म्हटलं होतं की प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असते. तर एकदा माझ्या पद्धतीने करून तर पहा. तर इथे पाहू शकता पनीर मी सगळं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी पनीर काढून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी वाटाणासुद्धा घेतलेला आहे. तर आज आपण वाटाणा आणि पनीरची भाजी पाहणार आहोत. तर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण या ठिकाणी थोडंसं तेल मी जास्त वापरणार आहे. तर तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की त्यानंतर आपण काय गरम मसाले घालणार आहोत. तर इथे मी लवंग, मिरे, दालचिनी, चक्रफूल, तमालपत्र घातलेलं आहे. तुम्ही गरम मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. गरम मसाले तेलामध्ये तडतडले की जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि तेलावर अगदी 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने ही पनीरची भाजी केली ना तो हॉटेलच्या भाजीला नक्कीच विसरून जाल, एवढी मस्त अशी भाजी होते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी वाटण तेलावर परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण काय मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी छोटा 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातल्यानंतर त्यामध्ये आपण किचन किंग मसाला घालणार आहोत. तर इथे मी 1.5 चमचा किचन किंग मसाला वापरलेला आहे. किचन किंग मसाला घातल्यानंतर अर्धा चमचा छोटा आपल्याला हळद घालायची आहे आणि मसालेसुद्धा वाटणावर छान अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. ह्या भाजीसाठी मसालेसुद्धा अगदी बेसिक लागतात, पण ह्याच मसाल्यांनी ही भाजी अगदी चटपटीत होते. तर इथे पाहू शकता मी वाटणसुद्धा अगदी छान तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला अजूनसुद्धा लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता मी वाटण तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला वाटाणा घालायचा आहे. वाटाणा घातल्यानंतर पनीर घालायचं आहे आणि अगदी मसाल्यात व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने वाटाणा आणि पनीरची भाजी केली ना तर नेहमी तुम्ही हीच पद्धत वापरून कराल, एवढी टेस्टी भाजी तयार होते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी वाटाणा आणि पनीर मसाल्यामध्ये छान अगदी व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. परतल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत.
तर इथे मी पाणी घालते. तुम्हाला हवी तेवढी ग्रेव्ही तुम्ही या ठिकाणी करू शकता, पण मी खूप जास्त ग्रेव्ही करणार नाही, थोडीशी भाजी घट्टसर ठेवणार आहे. त्यामुळे इथे मी फक्त वाटाणा शिजण्यापुरतं पाणी घालणार आहे. इथे मी आधी एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे, पण थोडीशी मला खूपच घट्ट होईल, त्यानंतर मी परत थोडंसं पाणी घालणार आहे. तर इथे पाहू शकता मी पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आहे. भाजीमध्ये पाणी घालण्याच्या आधी आपल्याला पाणी हे गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला भाजीमध्ये गरम पाणी घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं, त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वाटाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटाणा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. तर परत एकदा मी मिक्स करून घेते. भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि भाजीचा वाससुद्धा अख्ख्या घरभर सुटला होता. मस्त ही आपली वाटाणा आणि पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर व्यवस्थित मिक्स केलं की त्यावरती आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाजी मिक्स केली की इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त आपली वाटाणा पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेते. तुम्ही ही भाजी चपाती संग किंवा नान संग किंवा रोटी संग सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.